देशातल्या अनेक जणांनी देश स्वतंत्र व्हावा म्हणून हौतात्म्य पत्करलं आणि ब्रिटिशाच्या राजवटीतून आपला देश मुक्त केला. 77 वर्ष आज या ठिकाणी पूर्ण होत आहेत. देश आपला प्रगतीच्या दृष्टीने वाटचाल करतोय. आज मनापासूनचा आनंद होतोय की जगामध्ये पहिल्या 5 क्रमांकाच्या स्पर्धेमध्ये भारत देशाची आता गणना होऊ लागलेली आहे. अनेक शेतकरी असेल, दारिद्र्य रेषेखाली जगणाऱ्या अनेक कुटुंबांना या ठिकाणी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून ज्यांनी देश सेवा केली अशा अनेक मंडळींना या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचं काम अनेक नेते मंडळींनी या ठिकाणी त्या त्या पद्धतीने केलेलं आहे. मी काही फार वेळ घेणार नाही, परंतु आता या ठिकाणी शहीदांच्या पत्नी, शहीदांच्या वारसांचा सत्कार आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब यांनी आयोजित केला. दरवर्षी हा असतोच, परंतु घरामध्ये हौतात्मा आल्यानंतर त्या घराच्या अडचणी त्या कुटुंबाला कशा पद्धतीनं जावं लागतं हे त्या कुटुंबालाच माहीत असतं. देश सेवा करत करत रिटायर झालेले, सेवानिवृत्त झालेले अनेक सेवानिवृत्त सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. जीवाची बाजी लावून या सगळ्या मंडळींनी आज देशसेवेचं रक्षण केलं, आज त्या ठिकाणी करत आहेत. आपण या ठिकाणी आज सन्मानानं झेंडावंदन करतोय, ते केवळ फक्त देशाच्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या जीवावर करतोय आणि त्यांचा खरा या ठिकाणी मनापासून मी सन्मान करतो. मी फार वेळ न घेता आपल्या सगळ्यांना मनापासूनच्या स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा देतो आणि एवढीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की देश जगाच्या स्पर्धेमध्ये आपल्या पहिल्या क्रमांकावर जावा आणि आपल्यातली सगळी गरिबी दूर व्हावी, प्रत्येकजण सन्मानानं जगावा, अशा पद्धतीचं राज्य भविष्य काळामध्ये यावं एवढीच प्रार्थना करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मी थांबतो. धन्यवाद.